ओम नमो आदेश. ओम नमो आदेश. श्री क्षेत्र नाथू पाटलाची वाडी या क्षेत्री आपण आज आलेलो आहे. चैतन्य कालभैरवनाथ महाराजांचा त्यानिमित्ताने आज आपण नाथ महाराजांच्या आदेश आदेश आदेश. श्री गोरक्षनाथ महाराजांचा हा अखंड धुना प्रज्वलित असो आणि खूप सुंदर अशी गोरक्षनाथ महाराजांची इथे एक आदेश आदेश. चैतन्य सद्गुरू गोरक्षनाथ महाराजांचं हा कडा आहे आणि कालभैरवनाथ महाराजांचं खूपच प्राचीन असं हे देवस्थान आहे. हे मंदिर अंदाजे 1100 वर्षापेक्षा पण जास्त जुनं आहे. या मंदिरासंदर्भात कुठल्याही प्रकारचं कार्यकाल इथं नाही आहे, पण या मंदिराला खूप अशी मोठी आख्यायिका आहे. तर आपण बघू शकतो आपले शिर्डीचे नाथ भक्त परिवार आज इथं बसलेले दिसते आणि आपण बघू शकतो पूर्णपणे.
याच्या मागे पाण्याची बाटली होती ना वाटतं. बरं बॉस, याच्या देवी माग पाण्याची बाटली होती वाटतं एक. बघ बरं दुखून.
देवा.
नाही म्हणतो.
अरे, त्या कूलर मध्ये का पाण्याची बाटली ठेवली? तिथं मी डायरेक्ट वरडू राहिलो.
हा.
कूलर घेऊन ये ना.
अरे, झोपायला येणार आहे मग, राहू दे.
तू ये आता नाही, नारळाची गोणी घेऊन जाई.
12 वाजतील.
तू जाई एकदा, तू आवरून घे, तू पडी आणून घे.
पोट घालून घे.
पडी आणून घे.
हा, कडी घालते घे. कोण आवरेल?
ते नारळ घेऊन जाई.
राहू दे पडून.
आदेश.
बाबाची घेऊन टाक तिकडं, नाही तर राहू दे इथं. आपण झोपायचं.
बरं का? नादी नको लागू, ते भांडे आवरून चाल. भांडे तिकडे घ्या, चला पटापटा. ऐ, तू झोपून घे आणि वरून एक गादी घे. हा? हम्म. त्या बघ, त्यांना कशी घेते तशी एक गादी तू वरून घे.
लावलेलं एक माहित उघडून घ्या नाही तर. लावलं का त्यांनी?
कडी लावून घेतला भाऊ मला शेवटी.
लावून घेतलं का?
लावून दे.
हा, कारण पार बसून सगळे उठलेले होते. काही जेवण बाकी आहे अजून.
पूजा बिजा करायची का?
नाही.
खूपच प्राचीन असं हे देवस्थान आहे. आज कालभैरवनाथ महाराजांचा प्रकट दिन आहे आणि त्यानिमित्ताने आपण बघू शकतो खूप सुंदर अशी विद्युत रोषणाई या मंदिराला केलेली आहे. मंदिरच नव्हे, संपूर्ण परिसर हा लख्ख अशा लाइटिंगने सजलेला आहे, आपण बघू शकतात.
अरे घे ना बसून.
आणि ही जी आपल्याला इथं एक दरवाजा दिसतो, इथून या मंदिरात जाण्यासाठी एक तळघर आहे. तर आपण एक आता अंडरग्राऊंड रूमला आपण एक आता भेट देणार आहे. कालभैरवनाथ महाराजांचं खूपच असं हे जागृत ठिकाण आज आपण बघतोय आणि इथून आपण तळघरात जाणार आहे. आता तळघरात काही भक्तवर्ग गेलेला आहे दर्शनासाठी, तर ते बाहेर आल्यानंतर आपण जाऊया. तळघरामध्ये सुंदर असं तळघर आहे, आपण बघू शकता पूर्णपणे अंडरग्राऊंड हा रूम आहे. आणि हा एक ध्यान कक्ष म्हणून या वर या. साहेब कोण आहे अजून? पंकज भाई या या पंकज भाई या. आदेश हळू. खाली पूर्णपणे नेटवर्क इश्यू असल्यामुळं खालीच काही दिसत. राईट साईडने इथून एक दरवाजा आहे आणि त्या परिसरामध्ये कालिका मातेची खूपच प्राचीन अशी एक मूर्ती आहे. आणि त्यानंतर <clears throat> आणि ज्वलंत असा धुणा इथं चालू आहे पूर्णपणे.
ते भैया जपानचा ये ना भाऊ.
भाऊ मी का खरंच प्लीज आवरा, कारण की आम्ही लय जाम झालेलो आहे. नाही तर मी आता खरंच नाही का कवडी लावून घेईन दादा.
झालं बरोबर.
हा
ये भाऊ
काढ ना, काढ ना, होता ना.
नाही, ते डायरेक्ट तुम्ही ऑनलाईन केलं ना, ते हे होऊन जाईल, डायरेक्ट मेसेज पडतो आम्हाला.
निवद इथं बाहेर ठेवा बरं का मावशी. निवद म्हणले तर बाहेर ठेवा.
तर या ठिकाणी आज आपण आलेलो होतो कालभैरवनाथ महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त. सुंदर असं दर्शन झालेलं आहे आणि आपण बघू शकतात सर्व नाथ भक्तांची इथं गर्दी आहे. पलीकडं भंडाऱ्याचं आयोजन केलं होतं आणि खूप मोठं असं अन्नदानसुद्धा या ठिकाणी झालेलं आहे. आपण बघू शकतात सर्व भक्तांनी प्रसादाचा आस्वाद घेतलेला आहे. खूप सारे पातेले इथं आपण बघू शकतात पूर्णपणे आणि सगळे संपलेले आणि इकडे जे आहे हे पूर्णपणे आता खाली झालेलं आहे. आणि याच्या पलीकडून एक खूपच प्राचीन बारव आहे. इकडं तुम्ही पूर्णपणे बघू शकता. इकडं खूप शुकशुकाट असतो. इकडं रात्री येण्याची शक्यतो कोणी डेअरिंग करत नाही, पण आज नाथ महाराजांच्या कृपेने सर्वच नाथ भक्तांना, सर्व कालभैरवनाथ महाराजांच्या भक्तांना आज या परिसराचं दर्शन मिळावं हा एकमेव आपला उद्देश आहे. आणि इथं खूपच प्राचीन असे अवशेष आहे, तुम्ही बघू शकतात पूर्णपणे. ओम नमो आदेश. इकडं काही समाधी क्षेत्र आहे, हे जे आपण तुम्ही बघताय तिकडं समाधी आहे. आणि ही जी बारव आहे त्या बारवमध्ये इथं पूर्णपणे बंदी येण्यासाठी. पूर्णपणे अंधार असल्यामुळं मोबाईलला पण लाईट नाही. ट्राय करतो. हां, आहे, लाईट लागलं आहे आपलं. ही बारव खूपच खोल आहे. रात्रीचं कोणीही त्या बारवमध्ये जायची डेअरिंग तर करत नाही, त्यामुळं आपण पण लांबूनच दर्शनाचा लाभ घ्या.
हां, हे एक परिसर तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. इथं हनुमंतरायाची खूप सुंदर अशी एक मूर्ती इथं स्थापन केली गेलेली आहे. जय श्रीराम. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेंद्रियं बुद्धिमता वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. ओम हम हनुमते नमः. आज शनिवार आहे. शनिवार असल्यामुळं हनुमंतरायाचं दर्शन आज खूपच असं वेळेवर दर्शन झालेलं आहे. आज सर्व भक्तांना हनुमंतरायाचा आशीर्वाद प्राप्त हो व हनुमंतरायाची कृपा आपल्यावर सदैव राहो, हीच हनुमंतरायाच्या चरणी प्रार्थना. खरं तर मित्रांनो, अशा परिसराला भेट देणं हे माझं एक खूप मोठं नशीब आहे, जेणेकरून मी या क्षेत्रांना वेळोवेळी भेट देण्याचं मला संधी येत असते. आज कुठल्याही प्रकारचं नियोजन नव्हतं सकाळपासून. कालभैरवनाथ महाराजांचं आज प्रकट दिन आहे आणि इतक्या मोठ्या दिवसाच्या निमित्त पण इकडे येण्याचा कुठल्याही प्रकारचा योग नव्हताच. पण अचानक आमचे जे मित्रपरिवार आहे, आमच्या आपल्या कानी मंदिरात, मंदिर शिर्डी येथील जे नाथ सेवेकरी आहे, त्यांचं असं म्हणणं होतं की आज आपण कालभैरवनाथ महाराजांचं दर्शनाला जाऊया. आणि 8:30 म्हणजे दिवस जवळजवळ दिवस पूर्ण संपला होता, कुठल्याही प्रकारची आशा नव्हती. पण आज कालभैरवनाथ महाराजांचीच इच्छा होती, त्यांनीच इथं बोलवलं आणि दर्शनाची संधी दिली आम्हाला. तर त्यानिमित्ताने आज इथपर्यंत पोहोचू शकलो आणि बाबांचं दर्शन घेऊन आज पुन्हा एकदा शिर्डीच्या दिशेने आम्ही थोड्याच वेळात रवाना होत आहे. सर्व नाथ भक्त आज इथं जमलेले.
काय उपयोग नाही.
हे आमचे हरिभाऊ इकडं. जेवण कार्यक्रम पूर्णपणे संपलेला आहे आणि सर्व नाथ भक्त आमची वाट बघताय.
ते बादल्या बादल्या नाही तर धुवून धुवून घाल पटा इकडं.
हरिभाऊ आदेश.
अरे ही पण
हरिभाऊ, आजचा कार्यक्रम कसा झाला, तुम्हाला काय वाटतंय?
आज किती किती भक्त परिवारांनी या या ठिकाणी दर्शन घेतलं आज?
जवळपास माझ्या परीने 2-2.5 हजारच्या आसपास पब्लिक होती.
2-2.5 हजार लोकांनी दर्शन घेतलं.
हो, आणि जेवण पण केले, अन्नपूर्ण झाले.
आजचा दिवसाचं काय विशेष आहे? तुमच्याकडून काय तुम्ही आम्हाला काहीतरी थोडीफार माहिती द्या या दिवसासंदर्भात. कालभैरवनाथ महाराजांचा आज प्रगट दिन आहे.
हो.
आणि हे मंदिर किती जुनं आहे, काही याबद्दल काही?
ह्याबद्दल तर जाणू शकतो तर ह्या 1100 वर्षाच्या आसपास झालेलं आहे.
म्हणजे खूप प्राचीन असं देवस्थान आहे.
हो.
आणि मी बऱ्याच वेळेस या मंदिराबद्दल ऐकलेलं आहे की इथं खूप जागृत ऊर्जा आहे कालभैरवनाथ महाराजांची आणि खूपच लांबून लांबून लोक या मंदिराला भेट देत असतात.
आहेत ना.
बरं बरं, ठीक आहे. ओम नमो आदेश.
नमादेश.
कोणत्या चॅनल राहतोय?
अलख निरंजन.
लिंक टाकू. आणि तुम्ही बघू शकता सर्व नाथ भक्त इथं कालभैरव अष्टकाचं पठण करताना. तर अशा प्रकारे मित्रांनो, कालभैरवनाथ महाराजांच्या दर्शनाला तुम्ही पण या. शिर्डीपासून साधारण 7 ते 8 किलोमीटर अंतरावर पुणतांबा रोडच्या जवळच, रोडला खेटूनच हे खूप प्राचीन मंदिर आहे. तर या क्षेत्राला तुम्ही पण अवश्य भेट द्या. सर्व नाथभक्तांना कालभैरवनाथ महाराजांच्या प्रगट दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. कालभैरवनाथ महाराजांची कृपा तुमच्यावर सदैव राहो. तुमच्या सर्व आशा आकांक्षा पूर्ण हो, हीच कालभैरवनाथ महाराजांच्या चरणी प्रार्थना. बाबाजी आदेश येतो हा. तर मित्रांनो, आता आपण शिर्डीच्या दिशेने रवाना होऊ. पुन्हा एकदा तुम्हाला सर्व नाथभक्तांना ओम नमो आदेश. भेटूया पुढच्या लाईव्हमध्ये लवकरच. अलख निरंजन. आदेश.